आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मुख्याध्यापक मनोज भामरे व मुख्याध्यापिका श्रीमती कल्पना पाटील यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त करण्यात आला सत्कार. धुळे शहरातील संतोषी माता चौक येथील अंधशाळामधील मुख्याध्यापक मनोज नेताजी भामरे व नकाने रोड जवळील रघुनाथ केले वाक्रश्रवण विकास विद्यालयाचे मुख्याध्यापिका श्रीमती कल्पना प्रदीप पाटील यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त जिल्हा परिषदमधील जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी मालसिंग पावरा यांच्या अध्यक्षतेखाली छोटा खाणी सत्कार समारंभाचं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाप्रसंगी मुख्याध्यापक मनोज भामरे, मुख्याध्यापिका कल्पना पाटील यांच्या दिव्यांग अधिकारी मालसिंग पावरा यांनी भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार केला. या कार्यक्रमाप्रसंगी मुख्याध्यापक मनोज भामरे, मुख्याध्यापिका कल्पना पाटील यांचा दिव्यांग अधिकारी मालसिंग पावरा यांनी भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार केला. उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले व सत्कार मूर्ती यांनी पस्तीस वर्षात केलेल्या नोकरीत आलेल्या अनुभवासंदर्भात मनोगत व्यक्त केले. या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाला सर्व दिव्यांग शाळा, कार्यशाळा, मूकबधीर बालगृहमधील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन शिवाजी जाधव, राजेश शिरसाट यांनी केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अंधशाळेचे शिक्षक पी आर पाटील यांनी केले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
रघुनाथ केले संस्थेच्या मुख्याध्यापिका आदरणीय कल्पनाताईंच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं, ज्याप्रमाणे आपल्या डिपार्टमेंटमध्ये पी यू पाटलांनी आपली छाप सोडली होती, अतिशय हुशार व्यक्तिमत्व, कुठलाही जी आरचा अभ्यास असेल तो तोंडीपाठ साहेबांचा होता. त्याच मार्गदर्शनाने ताईंचा देखील अभ्यास अतिशय गाढा होता आणि शाळेवर त्यांनी अतिशय प्रेम केलेलं आहे. मूकबधीर शाळेला ते अतिशय आपल्या मुलांसारखं त्यांनी आज जपलेलं आहे आणि म्हणूनच हा काळ त्यांनी फक्त खंत एवढी व्यक्त करावीशी वाटते ताईंबद्दल की त्यांनी सेवा पूर्ण करायला पाहिजे होती. त्यांनी सेवा जी अपूर्ण सोडली ती असो, त्यांचे व्यक्तिगत काही कारणं असतील, परंतु खरोखर असं व्यक्तिमत्व या दिव्यांग विभागाला लाभणं हे क्वचितच असतं, हे या ठिकाणी मला सांगावंसं नमूद करतं. त्यानंतर आमच्या अंधशाळेचे माजी प्राचार्य भामरे सरांच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर त्यांनी फक्त अंधशाळेवरच ठसा उमटवला नाही, पूर्ण राज्य लेवलला, जिल्हा लेवलला त्यांचं नाव आहे, अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि त्यांची देखील आज देखील आम्हाला गरज पडते. आम्ही जेव्हा जेव्हा मला वाटलं, आज सकाळी देखील मी त्यांना फोन केला की सर नवीन ॲडमिशन आहे, अशी अशी प्रोसिजर करायची आहे, बिलकुल मोबाईल धरला, तोंडीपाठ कुठून कसं जायचं हे त्यांचं तोंडीपाठ असतं. जो काम करतो हे त्याला सांगता येतं, हे निश्चित आहे. जो काम करत नाही ते म्हणतात मला याच्यातलं काही समजत नाही. तर हे आहे, कार्य करत असताना कार्याचीच वाहवा होते, जो कार्य करत नाही त्याची वाहवा होतच नाही. असे आमचे भामरे सर आहेत आणि अतिशय मनमिळाऊ आहेत. मी त्यांच्यापेक्षा थोडासा स्वभावाचा वेगळा आहे.
ज्यांच्याकडून आपण अपेक्षा ठेवतो किंवा ज्यांना वर आणायला आपण प्रयत्न करतो त्यांनी जरी नसेल पण डिपार्टमेंटमधल्या इतर सगळ्यांनी मला एवढं कॉपरेट केलं. आणि स्पेशली मी आज भामरे सरांचं नाव घेऊ इच्छिते की एवढं कॉपरेशन आहे सरांचं आधीपासून आहे. मी चार्ज घेतला मुख्याध्यापक पदाचा, मी ते शिक्षक होते, मला व्यवस्थापन यातलं काय फारसं माहीत नव्हतं, जी आर बी आरचा अभ्यास बिभ्यास ह्या गोष्टी माझ्यासाठी आपण भलं आपला वर्ग शिकवणं भलं एवढंच मला माहिती होतं. पण वेळोवेळी भामरे सरांना विचारलं असेल, साळी मॅडमना विचारलं असेल, ढगे सरांना विचारलं असेल, व्यवस्थित त्यांच्याकडून मला काही वेळा वेळेच्या आधी पण मार्गदर्शन किंवा काय अडचण येणार असेल तर मार्गदर्शन मिळत होतं. आणि आत्ता तर या रिटायरमेंटच्या सगळ्या कागदपत्रांमध्ये भामरे सरांचं मला खूप मोलाचं सहकार्य मिळालं आहे. त्याच्यामुळे मला माझ्या तब्येतीमुळे जी फिरफिर करायला लागली असेल ती अजिबात करायला लागली. त्याच्यामुळे स्पेशली सर मी तुमचे खूप आभारी आहे.
कार्यक्रमाचे अध्यक्ष, नुकताच ज्यांचं प्रमोशन झालेलं आहे, जो व्यक्ती जीवनामध्ये इतरांचा विचार करतो आणि नेहमी इतरांना मदत करतो, त्या व्यक्तीला त्याच्या जीवनामध्ये यशासाठी कोणाची वाट बघावी लागत नाही. त्याच्यातले एक उत्तम उदाहरण म्हणजे आदरणीय बावरा साहेब. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये केलेल्या कामाची पावती म्हणजेच शेवटी एक वर्ष का असेना ते आज अधिकारी म्हणून काम करणार आहे, ही त्यांच्या केलेल्या कामाची पावती आहे. अशा आमच्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बावरा साहेब, त्याचबरोबर ज्यांचा सत्कार झाला त्या आदरणीय कल्पनाताई मॅडम, सोबत सर्व मुख्याध्यापक, शिक्षक कर्मचारी, काय बोलावं, कारण निरोप देताना ज्या संस्थेला आपण पस्तीस वर्ष घालवले त्या संस्थेला सोडताना मला अतिशय वेदना असतात, दुःख असतं. माझ्या खऱ्या जीवनाची सुरुवात मी जेव्हा एकोणीसशे एकोणनव्वदला बी एस सी फिजिक्स या विषयामध्ये पदवीधर झालो ए ग्रुप घेऊन, तदनंतर आमच्या गावाचे दैवत, गरिबांचे कैवारी कैलासवासी आदरणीय बापूसाहेब शिवाजीराव रायमल देवरे यांच्या आशीर्वादाने मी सोळा जुलै एकोणीसशे नव्वद पासून अंधशाळेत नोकरी करत आहे. त्यांनी मला त्यांच्या स्वतःच्या खाजगी वाहनातून अंधशाळेमध्ये आणलं आणि मला त्यांनी त्या ठिकाणी शिक्षक या पदाची ऑर्डर मला दिली आणि त्या दिवसापासून तर आजपर्यंत मी अविरत त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यावेळचे आमचे मुख्याध्यापक प्राचार्य आदरणीय श्री बोरसे सर अतिशय कडक स्वभावाने, कडक शिस्तीने कडक होते, पण जो मनुष्य शिस्त कडक शिस्तीत राहतो तो मनुष्य त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे घडत असतो. सरांच्या काळात मी जवळजवळ वीस वर्ष काम केलं. बोरसे सरांच्या काळात, त्यांच्या काळामध्ये सुरुवातीला जवळजवळ एक महिन्यानंतर त्यांनी माझ्या बुद्धीचा अभ्यास करून बऱ्याचशा कामाची जबाबदारी माझ्यावर सोपवली आणि त्यांनी सोपवलेल्या कामाला मी कधीही नकार न देता त्यांनी केव्हाही काम मला सांगितलं, सुट्टी असो किंवा शाळेची वेळ संपली असेल तरीसुद्धा मी त्यांचं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि त्यांच्या आशीर्वादानेच आणि त्यांच्या मार्गदर्शनानेच मी जवळजवळ चौदा वर्ष मुख्याध्यापक पदाचा कार्यभार अतिशय सुव्यवस्थित सांभाळलेला आहे. अंधशाळेच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर बापूजींचा काळ संपल्यानंतर सन एक ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव पासून आमच्या गावाचे कैवारी खुणा गरिबांचे अन्नदाता आपल्या धुळे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष आदरणीय दादासाहेब सुभाष शिवाजीराव देवरे हे एकोणीसशे ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णवमध्ये अंधशाळेचे अध्यक्ष झाले. त्यावेळेस शाळेची परिस्थिती अतिशय नाजूक होती, पण दादांनी पदभार स्वीकारल्यानंतर विविध माध्यमातून विविध समाजातील लोकांची मदत घेऊन अंधशाळेला उज्ज्वल भवितव्य त्यावेळेस त्यांनी निर्माण करून दिलं.
आनंद वाटतो. सेवापूर्तीनंतर त्यांनी सेवा केलेली आहे. सेवा खूप वर्ष केलेली आहे, प्रदीर्घ सेवा केलेली आहे आणि प्रदीर्घ सेवानंतर आपण शाळेचा, प्रशासनाचा भाग राहत नाही. एक स्थिती आहे ही, जसं जन्माला येतो, लग्नही होतात आणि शासकीय सेवा सेवा करतोय आपण, सेवानिवृत्तीही होतो. ही स्थिती आहे.
आणि या स्थितीला आपण नियत वयोमानानुसार आपण सेवानिवृत्त झालेला आहे. कल्पना पाटील मॅडम, मुख्याध्यापिका, श्रवण विकास विद्यालय धुळे या शाळेत प्रदीर्घ सेवा केली. सुरुवातीला जेव्हा मी सेवा केली त्या दरम्यान विशेष शिक्षिका होत्या आणि धुळ्यात आल्यानंतर मी चांगली कामं करतो आणि धुळे जिल्ह्याचं काम चांगलं आहे, जसं विभागामध्ये राज्य शासनामध्ये नाव घेतलं जायचं. आणि खास करून मी जसं जिथे जिथं प्रशासनात कामं केलेली आहे तिथे तिथं असे काय न्यूनता म्हणजे त्रुटी राहिलेल्या नाही. अशा जिल्ह्यामध्ये खास करून श्रवण विकास विद्यालय ही चांगली शाळा आहे, तिथे चांगली कर्मचारी आहेत, विद्यार्थी देखील घडविले जाते, असं मी इतर जिल्ह्यात राज्यात आनंदाने आणि अभिमानाने सांगत असायचो. अशा शाळेचे विशेष शिक्षक राहिलेले कल्पना पाटील मॅडम हे सेवानिवृत्त झालेलं आहे नियत वयोमानानुसार. दरम्यान आमचे मित्र पाटील साहेब यांचं सेवानिवृत्तीनंतरच लगेच निधन झालं. या दरम्यानच त्यांची तब्येतही बरी नव्हती. त्यांना अनंत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.